अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. आजचा आपला विषय आहे भगवान श्री दत्तात्रेय महाराज आणि त्यांचे 24 गुरु व त्यांचे गुण. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भगवान दत्तात्रेय हे दैवत आणि दत्त संप्रदाय यांचे प्राचीनत्व प्रसिद्ध आहे. अत्री आणि अनुसया या अतिप्राचीन दाम्पत्यांच्या पोटी परब्रह्म दत्त या नावाने अवतीर्ण झाले. तीन नसून एकच आहे असा अत्रिभाव तसेच अनुसया अवस्था निर्माण झाल्यावर परमेश्वराने जगाच्या कल्याणासाठी स्वतःचे दान केले, म्हणून दत्त हे नामाभिधान मिळाले. परमेश्वराचा हा अवतार गुरुदेव या स्वरूपात आहे. आजही भगवान दत्तात्रेयांचा उल्लेख गुरुदेव दत्त असाच केला जातो. प्राचीन काळी अनेक देवदेवतांपासून ते राजापर्यंत आणि ऋषीपासून ते भिल्लापर्यंत अनेकांना दत्तात्रेयांनी गुरुपदेश केल्याची वर्णने आहेत. गणेश, कार्तिकेय, परशुराम यांच्यासारख्या देवता व अवतारांपासून ते भक्त प्रल्हादासारख्या असुर राजापर्यंत तसेच दलादन, पिंगलनाग यांच्यासारख्या मुनीपासून ते दुर्श्रवा भिल्लापर्यंत अनेकांचा दत्तगुरूंच्या शिष्यांमध्ये समावेश होतो. यदू, आयु, सहस्रार्जुन, अलर्क आदी राजेही दत्तगुरूंचे शिष्य होते. अनेक संप्रदायाचे आदिगुरू म्हणूनही दत्तात्रेय विख्यात आहेत. त्यापैकी अतिशय प्राचीन म्हणजेच 5000 वर्षांपासून अस्तित्वात असलेल्या आनंद संप्रदायाचा समावेश होतो. आनंदप्रभू, सदानंद आणि हरिपादानंद या आनंद संप्रदायाच्या आद्य प्रवर्तकांना दत्तानुग्रह लाभला होता. आखाडा परंपरेचे श्रीरत्नवल्ली, नाथ संप्रदायाचे सत्येंद्रनाथ, महानुभाव पंथाचे चक्रपाणी आदी अनेक संप्रदायाच्या आद्यगुरूंना दत्तात्रेयांचा अनुग्रह लाभला होता. संत एकनाथांचे गुरू जनार्दनपंत हे दत्तानुग्रहित होते. समर्थ रामदास यांनाही माहूर व गिरनार येथे दत्तदर्शन झाले होते. विविध संप्रदायांच्या आद्यगुरूंच्या रूपात दत्तात्रेय असल्याने साहजिकच त्यांचे स्वरूप सर्व समन्वयात्मक झालेले आहे. मुळातच ब्रह्मदेव, विष्णू आणि आदिनाथ शंकर या परब्रह्माच्या तीन रूपांमध्ये भेद नाही, हे दर्शविण्यासाठीच त्यांचा अवतार झाला. एकमेकांचे कट्टर शत्रू असलेले देव व असुर, परशुराम व सहस्रार्जुन दत्तगुरूंच्या एकाच कृपाछायेखाली आलेले होते. त्यामुळे आजही समन्वयाचे एक सुंदर प्रतीक म्हणूनही दत्तगुरूंकडे पाहिले जाते. मुळात आपली संस्कृतीच नेह नानास्ति किंचन, किंचितही भेद नाही असेच सांगणारी आहे. दत्तावतारी संत तर अनेक होऊन गेले आहेत. श्रीपाद श्रीवल्लभ, नृसिंह सरस्वती यांचे चरित्र आपल्याला दत्तसंप्रदायातील विख्यात ग्रंथ असलेल्या गुरुचरित्रमध्ये पाहायला मिळते. याशिवाय स्वामी समर्थ, माणिकप्रभू, श्रीकृष्ण सरस्वती, वासुदेवानंद सरस्वती, टेंबेस्वामी, शिर्डीचे साईबाबा आदी अनेक महात्म्यांना दत्तावतारी म्हणून ओळखले जाते.
संपूर्ण भारतवर्षात दत्तगुरूंची अनेक ठिकाणे आहेत. मात्र महाराष्ट्र आणि कर्नाटकात दत्तसंप्रदायाचा प्रसार अधिक झाला असे दिसते. महाराष्ट्रातीलच माहूर हे ठिकाण दत्तगुरूंचे आद्यपीठ मानले जाते. श्रीपाद श्रीवल्लभांची लीलास्थळे असलेली पिठापूर व कुवरपूर, नृसिंह सरस्वतींची लीलास्थळे असलेली कारंजा, औदुंबर, नृसिंहवाडी, गाणगापूर ही ठिकाणे दत्तभक्तांनी फुललेली असतात. सध्या तर दत्तभक्तांची संख्या अधिकाधिक प्रमाणात वाढत असल्याचे दिसून येते. त्याचबरोबर सर्व संप्रदायातील समन्वय, ऐक्य, भेदभावरहित वृत्तीही वाढावी एवढीच अपेक्षा आहे. भगवान दत्तगुरूंच्या ज्ञानदानाचे, उपदेशांचे तेच खरे मर्म आहे. स्वतः दत्तगुरूंनी आपल्या निरीक्षणातून 24 गुरू करून त्यामधील मर्मसार ग्रहण केले होते. संप्रदाय, पंथ कोणताही असला तरी सार ग्रहण करून अंतर्यामी ऐक्याचे मर्म जाणून घेणे आवश्यक आहे. हेच दत्तगुरूंनी स्वतःच्या चरित्रातूनही दाखवून दिले आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या श्री दत्तात्रेयांच्या महामंत्राचा गांभीर्यार्थ. या मंत्रामध्ये पहिला दिगंबर हा शब्द म्हणजे खरा मी त्याचे अनुसंधान. मी देह नाही, मी आहे आत्मा. तो आत्मा म्हणजे शुद्ध अहम. तो साक्षी आहे, निर्विकार आहे, आनंदरूप आहे. पहिल्या दिगंबरा या शब्दाने त्या शुद्ध अहमला हाक मारली आहे. दुसऱ्या दिगंबरा या शब्दाने परब्रह्माचे अनुसंधान केले आहे. आपल्या भोवती जे सर्वही विश्व दिसते आहे ते केवळ भासणारे आहे. वस्तुतः ते सर्व एकमेव भगवंतच आहे, परब्रह्मच आहे. परब्रह्मानेच ही अनेक भासणारी रूपे धारण केली आहेत. त्या परब्रह्माला दुसऱ्या दिगंबरा शब्दाने हाक मारली आहे. श्रीपादवल्लभ या तिसऱ्या शब्दाने श्रीपादवल्लभांना हाक मारली आहे. श्रीपादवल्लभ भगवंताचे सगुण साकार रूप आहेत. ते भगवंताचेच अवतार आहेत. त्यांना संबोधन केले आहे. चौथ्या दिगंबरा या शब्दाने प्रार्थना केली आहे. माझ्यातील सर्व विकार नाहीसे करा. मला लवकर आपल्याजवळ न्या. आपले स्वरूप मला प्राप्त होऊ द्या. मी देह असे जे मला वाटते आहे तो माझा भ्रम आहे. तो भ्रम नाहीसा करा. अहं ब्रह्मास्मि हा अनुभव मला येऊ द्या. आपल्यासारखी दिगंबर स्थिती मलाही द्या. अशी प्रार्थना चौथ्या दिगंबरा शब्दात आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. दत्तगुरूंचे 24 गुरू व त्यांचे गुण पाहूया. 1. पृथ्वी. गुण सहनशीलता. पृथ्वीप्रमाणे सहनशील आणि द्वंद्वसहिष्णू असावे. 2. वायू. गुण विरक्ती. वारा थांबत नाही त्याचप्रमाणे कोणत्याही वस्तूला मोहित होऊन आपले व्यवहार थांबवू नये. 3. आकाश. गुण अचलता. आत्मा हा आकाशाप्रमाणे निर्विकार, एक सर्वांशी समत्व राखणारा, निसंग, अभेद, निर्मळ, निर्विवाद, अलिप्त आणि अचल आहे.
4. पाणी. गुण स्नेहभाव. मनुष्याने पाण्याप्रमाणे सर्वसमवेत स्नेहभावाने वागावे. कोणाचाही पक्षपात करू नये. 5. अग्नी. गुण पवित्रता. मनुष्याने अग्निप्रमाणे तप करून प्रकाशित व्हावे. 6. चंद्र. गुण विकार बाधा न होणे. ज्याप्रमाणे चंद्राच्या कलेत उणे अधिकपणा असून त्याचा विकार चंद्रास बाधक होत नाही, त्याप्रमाणे आत्म्यास देहासंबंधीचे विकार बाधक होत नाहीत. 7. सूर्य. गुण निपक्षपातीपणा. सूर्याप्रमाणे मनुष्याने उपयुक्त वस्तूंचा संचय करून परिस्थिती लक्षात आणून निपक्षपातीपणाने सर्व प्राण्यास त्यांचा लाभ द्यावा, पण त्याचा अभिमान बाळगू नये. 8. कपोत. गुण अलिप्तता. जसा बहिरी ससाणा कबुतराला परिवारासहित भक्षण करतो, तसे जो संसारात आसक्त राहणाऱ्यांचा काळ भक्षण करतो, यास्तव मुमुक्षुने या सर्वांपासून मनाने अलिप्त असावे. 9. अजगर. गुण निर्भयता. अजगराप्रमाणे मुमुक्षूंनी प्रारब्धावर विश्वास ठेवून अल्पस्वल्प जे काही मिळेल ते भक्षण करून प्रसंगी काही मिळाले नाही तरी स्वस्वरूपी लय लावून बसावे. 10. समुद्र. गुण परोपकारी. समुद्राप्रमाणे प्रत्येक मनुष्याने स्वधर्माधीन राहून सुखोपभोगाचा लाभ झाल्याने सुखी होऊ नये किंवा दुःख कोसळल्याने दुःखी होऊ नये, सदैव आनंदी राहावे. 11. पतंग. गुण मोहत्याग. ज्याप्रकारे दिव्याच्या मोहात पतंग जळून मरतो, त्याचप्रमाणे स्त्री विलासाकरता मनुष्य पतंगाप्रमाणे आपला नाश करून घेतो. 12. मधमाशी आणि मधुहा. गुण धनसंचय त्याग. ज्याप्रकारे मधमाशी कष्ट करून मध साठवते, परंतु त्याचा उपभोग करू पाहत नाही, त्याचप्रमाणे धनसंचय केल्यामुळे अचानक मरण्याची प्राप्ती होते. हा उपदेश घेऊन द्रव्यसंचय करण्याचे सोडून द्यावे. मधुहा. ज्याप्रमाणे मधुहा काही उद्योग केल्यावाचून मधाची प्राप्ती करून घेतो, त्याचप्रमाणे साधक पुरुषाने अधिक प्रपंचात न पडता ईश्वरप्राप्तीच्या उद्योगाकडे वेळेचा उपयोग करून घ्यावा. 13. गजेंद्र हत्ती. गुण काम विकारावर वश करणे. हत्ती बलवान असला तरी त्यास वश करण्यासाठी काष्ठाची एक हत्तिणीमुळे तो खड्ड्यात पडतो. त्याचप्रमाणे स्त्रीसुखात भुलणारा पुरुष त्वरित बंधनात येऊन पडतो. 14. भ्रमण. गुण विषयात न अडकणे. सूर्यविकासी कमळे सूर्य मावळताच मिटतात. अशावेळी भ्रमण त्यावर आरूढ असला म्हणजे कमळाच्या पोटात बंधन पावतो. यावरून विषयासक्तीने बंधन प्राप्त होते हे जाणून विषयात आसक्ती बाळगू नये. 15. मृग. गुण मोहत्याग.
पवनाप्रमाणे गती असल्यामुळे जो कोणाच्याही हाती लागत नाही असा कस्तुरीमृग मधुर गायनाला लुब्ध होऊन आपला प्राण परस्वाधीन करतो, हे लक्षात ठेवून कोणत्याही मोहात अडकू नये. 16. मत्स्य. गुण चवीत न गुंतणे. लोखंडाच्या गळ्याला बांधलेला मांस पाहून भुलल्यामुळे मत्स्य तो गळ गिळाल्यामुळे प्राणास मुकतात. त्याप्रमाणे मनुष्य जिव्हेच्या स्वादात बद्ध झाल्याने जन्ममरणरूपी भोवऱ्यात गोते खात राहतो. 17. पिंगला वेश्या. गुण आशेचा त्याग. एके रात्री बराच काळ वाट बघितल्यावरही एकही पुरुष पिंगला वेश्याकडे न आल्यामुळे तिला अचानक वैराग्य आले. अंगी आशा प्रलभ असल्याने सुखनिद्रा लागत नाही म्हणून आशेचा त्याग करणाऱ्यास संसारात एकही दुःख बाधत नाही. 18. टिटवी. गुण उपाधीचा त्याग करणे. चोचीत मासा धरून चाललेली टिटवी बघून शेकडो कावळे आणि घारी तिच्या मागे लागतात. तिला चोचा मारतात, पाठलाग करतात. शेवटी ती मासा टाकून देते. तोच एक घार त्याला पकडते आणि ते बघताच टिटवीला सोडून सारे कावळे आणि घारी मासा उचलणाऱ्या घारीला पिछा पुरवू लागतात. पण आता टिटवी निश्चित होऊन जाते. त्याचप्रकारे संसारात उपाधी झुगारून देण्यातच शांती आहे. 19. बालक. गुण आनंदी. जग हे प्रारब्धाधीन समजून मानापमानाचा विचार न करता सर्व चिंतेचा परिहार करून बालकाप्रमाणे राहावे आणि आनंद भोगावा. 20. कंकण. गुण एकांतवास साधणे. दोन बांगड्या एकावर एक आपटून त्यांचा आवाज होतो. त्याप्रकारे दोन माणसे एकत्र राहिल्यास किंवा पुष्कळ माणसे एकत्र वास करत असल्यास कलह होतो. म्हणून ध्यानयोगादी करणाऱ्याने निर्जन प्रदेश शोधून एकटे राहावे. 21. शरकर्ता म्हणजे कारागीर. गुण एकाग्रता. एकदा एक कारागीर एकाग्रचित्तेने बाणाचे पाते सिद्ध करत बसला होता. त्याच्याजवळूनच राजाची स्वारी वाजतगाजत थाटात गेली. नंतर एकाने त्याला विचारले की राजाची स्वारी बघितली का? तेव्हा कारागीर म्हणाला की मी आपल्या कामात गर्क असल्यामुळे मला ते कळले नाही. याप्रकारेच मुमुक्षुने सर्व इंद्रिये ईश्वराच्या ठिकाणी लीन करून ध्यान धरावे. 22. सर्प. गुण सावधानता. दोन सर्प कधीही एकत्र राहत नाहीत. सावधपणे फिरतात. वाटेल तिथे राहतात. अपकार केल्यावाचून कोप करत नाहीत. त्याप्रमाणे दोन बुद्धिमत्तांनी एकत्र कधी फिरू नये, भांडू नये, परिमित भाषण करावे, स्वतःसाठी मठ न बांधता वाटेल तेथे राहावे. घर बांधल्यास अभिमान उत्पन्न होतो आणि लोभ जडतो. 23. कोळी. गुण ईश्वरेच्छा. ज्या प्रकारे कोळी घर बनवतो, मनास वाटेल तेव्हा पुन्हा त्या घरास गिळून स्वतंत्र होतो, तसाच ईश्वर इच्छामात्रे करून जग उत्पन्न करून मनास येईल तेव्हा त्याचा नाश करतो. म्हणून जगातील घटनांना महत्त्व देऊ नये. 24. भ्रमरकीड. गुण ईश्वरस्वरूपता. भ्रमणाचे ध्यान करणारा किडा जसा स्वतः भ्रमणपणाला पावतो, तसाच एकनिष्ठपणाने परमतत्त्वाचे चिंतन करणारा योगी परमात्मरूपास पावतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.